हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल. दर्शन घ्या पांडुरंगाचे. चला, जय पांडुरंगा. पांडुरंगांनी गंध कुठे लावलाय बघू, दाखव गंध पांडुरंगाचा. पांडुरंगाला भेटायला आलाय. गोलू कुठे आलाय? गोलू कुठे आलाय?
घरी.
घरी. कुणाच्या घरी आलाय? आयाच्या घरी आलाय. आणि पांडुरंगाचं दर्शन कसं घेतोय बघू, दोन्ही हात जोडून. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. मन भर बघू, तुला म्हणता येते का? हा, छान. आणखीन एकदा घ्या, आणखीन एकदा द्या. हा, हातात घ्या पांडुरंगाला, हातामध्ये घ्या.